व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय सुजित भाऊ पासून आपण सर्व सन्माननीय उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा दिवस हा तुमच्या आमच्या अस्तित्वाचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म या मातीमध्ये झाला आणि तुमच्या आमच्या अस्तित्वाची भूमिका ज्या स्वराज्याच्या निमित्ताने त्यांनी आपल्या मनाच्या विचारांमध्ये खरं तर कोंडासारखी जपून ठेवण्याची भूमिका ठेवली. खरं तर हे स्पंदन आहे, हे असलेली ज्वाला आहे. मी सातत्याने सांगत असतो की छत्रपती शिवराय सांगणं सोपं आहे, पण छत्रपती शिवराय होणं अवघड आहे. डॉक्टर बाबासाहेब सांगणं सोपं आहे, डॉक्टर बाबासाहेब होणं अवघड आहे. महात्मा ज्योतिबा फुले सांगणं सोपं आहे, पण महात्मा ज्योतिबा फुले होणं अवघड आहे. हे होण्यासाठी आपल्या सर्वांना विचारांची उंची उभी करावी लागेल. बाबूभाई, तुम्ही एक चांगलं काम करताय. गेले 13 वर्ष तुम्ही ज्या महान व्यक्तीला या ठिकाणी घेऊन येत आहे ते प्राध्यापक नितीन मानगुडे सुद्धा ह्याच विचाराची असलेली ज्वाला घेऊन आपल्या तरुणांमध्ये अतिशय विचारांची उंची उभी करतायत. हे माझ्यासाठी अतिशय महत्वाचं काम आहे, ही महत्वाची बाजू आहे. म्हणून मानगुडे पाटलांना धन्यवाद द्यावेसे वाटतात. काही लोकांनी सांगितलं या ठिकाणी, खरं तर मी त्या खोलवर जाणार नाही, पण मला सांगायचं आहे नारायणगावची जनता हुशार आहे. नारायणगावची जनता बाबू पाटील उभे राहिले तरी नाचते, टाळ्या वाजवत आहे. मंगलदास आप्पा उठले तरी टाळ्या वाजवत आहे. अतुल बेनके उठले तरी टाळ्या वाजवत आहे. आशाताई बुचकेने मोठा हात आपटला तरी टाळ्या वाजवत आहे. हुशार आहे ना का? हुशारची जनता आहे नारायणगावकर. पण नारायणगाव वासियांना मी थोडस एक 2 मिनिटं मागे घेऊन जातोय. काही वर्षापूर्वी इथे याच असलेल्या मातीमध्ये ग्रामपंचायतच्या असलेल्या सार्वजनिक निवडणूक झाल्या आणि या निवडणुकीमध्ये हे दोन दिग्गज मंडळी तुमच्यासाठी होती, म्हणजे बाबूभाईसाठी, ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करताय. एखाद्या माणसाची उंची ज्यांच्या पाठीमागे उभी राहते. खरं तर मला सांगावं लागेल, की मी तर तसं शिवाजी आढळराव पाटलांना त्यावेळेला फोन केला होता खासदार साहेबांना, त्यावेळेला मी तर पक्षातही नव्हतो. म्हटलं दादा ग्रामपंचायतची निवडणूक आहे, आपण नाही खाली उतरा तर चांगलं आहे, ते त्यांच्या पद्धतीने निवडून लढतील, भाऊ भाईचं पारडं जड आहे. पण म्हटलं नाही शरदराव, मला बाबूसाठी रिंगणामध्ये उतरावंच लागेल. अख्खी लोकसभेची असलेली खासदारकीची खुर्ची सुद्धा या मातीसाठी केवळ बाबूभाईसाठी आली, आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे, ही वास्तविकता आहे. आलते की नाही भाषण करायला दादा? बाळासाहेब, निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण निवडणुका विसरता कामा नये. कोण कसं वागतंय, कोण काय करतंय हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरं व्यक्तिमत्व मंगलदास या ठिकाणी आले होते बाबूभाईच्या प्रचारासाठी. शेवटी काही माणसं पक्षाच्या पलीकडे असतात माझ्या मित्रांनो. माझी आणि बाबूभाईची 13-14 वर्षापूर्वी मैत्री झाली. पहाटे 5 वाजता अंगामध्ये शर्ट ते मळक, जीन्सची पॅन्ट आणि डोक्यावर बांधलं होतं मफलर, थंडी होती त्यावेळेला. आणि मी डोळ्यांनी ओळखलं हे बाबूभाई आहे, हातामध्ये कड, तब्येत अशी जबरदस्त. मी म्हटलं बाबूभाई हे काय? नाही म्हटलं कष्ट केल्याशिवाय आपल्याला कोण खायला देतं दादा. 5 वाजता किटली पाठीमाग, विचारा बाबूभाई. म्हणजे तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता आणि खरं तर लोकनियुक्त झाले, जबाबदारी वाढली. या नारायणगावच्या व्यवस्थेमध्ये काम करत असताना त्यांचं प्रेम सर्वांशी आहे. आशाताईंशी प्रेम आहे तर शरददादांशी प्रेम आहे. आणि तुम्हाला आत्ताच मंगलदादांनी सांगितलं की मी कुठला मार्ग कधी निवडतोय सांगता येत नाही, कारण मी या शिवभूमीचा शिलेदार आहे आणि काम करण्याची पद्धत या लोकांच्या मातीशी माझी जोडलेली आहे. शेवटी निवडणुका हा त्या प्रक्रियेचा भाग आहे, परंतु निवडणुका होत असताना मात्र आचार विचार, उंची, संस्कार, संस्कृती आणि विकासाची जोड उभी करावी लागते. या तालुक्याच्या असलेल्या 136 किलोमीटरचा प्रवास आमच्यासारखी माणसं 13 वर्ष करतायत. नारायणगाव, वारुळवाडी, जुन्नर शहर ही 3 शहरं मागच्या वेळेला माझ्यासाठी थोडीशी पाठीमागं होती. निवडणुका लोकसभा पहिल्या आहेत, नंतर विधानसभा आहेत. विधानसभेचा बिगुल आता काय वाजून फायदा नाही, कारण आता सर्वांनाच आमदार व्हायचंय. किती आमदार होणार मला माहित नाही, खुर्ची तर एकच आहे. का जुन्नरला 5-5 खुर्च्या दिल्या काय खासदार साहेब? हो मंगलदासजी, किती खुर्च्या असतात? एका विधानसभेला एकच खुर्ची आहे.
आणि याचा निर्णय 5 लाख जनता करते आहे. जुन्नर तालुक्याची तमाम मायबाप जनता शिरूर लोकसभेला 21.5 लाख लोक ठरवणार आहे. शिवाजी आढळराव पाटील आणि त्यांच्या बरोबरचे सर्व सहकारी सातत्याने काम करतायत. कदाचित वरवरची भाषणं आमची कमी होतील, परंतु अंतर्गत व्यवस्थेमध्ये काम करत असताना प्रत्येक शिवसैनिक झटून काम करेल. आणि निश्चितपणे शिवाजी आढळराव पाटलांच्या बाबतीमध्ये मला एक सांगावं लागेल, आम्ही सुद्धा 13 वर्ष त्यांच्यावर काम करतोय, थोडे कधी बाहेरून कधी आतमधून, परंतु दादांचा स्वभाव कधी कुणावर त्यांनी आजपर्यंत राजकीय असलेल्या व्यवस्थेचा अंकुश वापरलेला नाही, कधी कुणाला त्रास दिला नाही, कधी कुणावर केसेस खोट्या दाखल केलेल्या नाही. मी अनेक लोक राजकारणामध्ये जाणतोय, पण या खासदारांनी सातत्याने आपुलकी प्रेम द्यायचं काम केलंय. जुन्नरची जनता हुशार आहे आणि शिरूर लोकसभेची जनता सुद्धा तेवढीच हुशार आहे. तसं जर विचार केला असेल तर 1, 2, 3, 15 वर्ष एखादा माणूस सातत्याने निवडून जातो, याच्या पाठीमागं त्यांचा अनुभव आणि त्यांच्या स्वभावाचा असलेला व्यवस्थापनाचा असलेला अधिकार आहे. आणि म्हणून हा अधिकार आपण सर्वजण समजून घ्याल. आणि आजची ही शिवजयंती महाराष्ट्राच्या उंचीवर आहे, देशाच्या उंचीवर आहे. इतके वर्षाचे राजे अनेक भूमंडळामध्ये आले आणि गेले, पण कुठल्याही राजापुढे जय झाला नाही. हा एकमेव हिंदुस्थानचा राजा की ज्यांच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आहे आपल्या राजाचा, हा जय आहे कर्तृत्वाचा, हा जय आहे कर्तव्याचा. हा कर्तव्याचा जय ज्या वेळेला माणूस स्वीकारतो त्यावेळेला त्याची सातत्याने भूमिका या मातीशी आणि माणसाशी जोडलेली आहे. छत्रपती शिवराय कुणाशी जोडले होते? मातीशी आणि माणसाशी. आणि म्हणून निवडणुकामध्ये नुसता गोंधळ चालणार नाही, राडा बिलकुल चालणार नाही, राडा अजिबात चालत नाही निवडणुकीमध्ये. जो करेल त्याची घर वापसी, देश वापसी होते मागे. निवडणुका हा विचारांचा स्तंभ आहे, निवडणूक ही विचारांची उंची आहे. गनिमी कावा आहे छत्रपती शिवरायांचा. छत्रपती शिवराय ज्यांनी ज्यांनी वाचले ते निवडणुकीमध्ये शांततेने काम करतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, फार विश्वासाने फार विचारांनी या लढाया करू लागतात. आणि म्हणून असलेल्या लोकशाहीचा प्रघात माझ्या तरुणाई समजून घेईल. माझ्या विवेकानंदाचा भारत उभा राहील, अब्दुल कलाम साहेबांच्या स्वप्नातला भारत उभा राहील, माझ्या छत्रपती शिवरायांचा आणि माझ्या शंभूराजांचा स्वराज्य उभं राहील. त्या स्वराज्याला सुराज्य करण्याची जबाबदारी आपली आहे. मी बाबूभाई पाटे, सन्माननीय आमचे मित्र आणि त्यांना आमदार म्हणत असताना खूप आनंद होतो, कारण का मातीमध्ये ज्याचं नाव पाय आहे आणि ज्याची नजर कार्यकर्त्याला आहे त्याचं नाव बाबूभाऊ फाटे आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीची काम करणारी कार्यकर्त्याची फळी हे निश्चितपणे या समाज व्यवस्थेचा अभिमान आहे. आपल्या सर्वांचं कौतुक करतो, बाबूभाईच्या राजे प्रतिष्ठानला शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीने ही शिवजयंती अतिशय मंगलमय, तेजोमय आणि भारताच्या असलेल्या व्यवस्थेची रचना उभं राहत असताना भारताला अतिशय ताकदीने आणि स्वयंपूर्णतेच्या दिशेने छत्रपतीचा शिवरायांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या डोक्यावर उभा राहू दे अशा पद्धतीचा असलेला विचार आणि विचारांची असलेली भूमिका घेऊन साकडं घालतो मी छत्रपती शिवरायांना की खरं तर या तरुणाईने या भारताचं स्वप्न पूर्ण करावं आणि तुमच्या स्वराज्याला सुराज्य करावं ही भावना व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.